देशाच्या सीमावर्ती भागातल्या गावातून लोकांचं पलायन आणि विस्थापन रोखण्यासाठी त्या गावांमध्ये रोजगार उपलब्ध करून द्यावा, तसंच प्रशासनानं गावांशी संपर्क वाढवावा अशी सूचना केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केली आहे. अमित शहा यांनी आज नवी दिल्लीत केंद्र सरकारच्या व्हायब्रंट व्हिलेजेस उपक्रमाच्या अंमलबजावणीचा आढावा घेतला. या गावांमध्ये सुरक्षेसाठी तैनात सशस्त्र पोलीस दल आणि सैन्य दलांनी सहकार क्षेत्राच्या मदतीनं कृषी आणि हस्तशिल्प उत्पादनांच्या खरेदीला प्रोत्साहन द्यावं, तसंच सैन्य दलाच्या आरोग्य केंद्रांमध्ये गावातल्या लोकांनाही सेवा दिल्या जाव्यात असं ते म्हणाले. या सर्व भागात सौर ऊर्जा, पवन ऊर्जा यासारख्या अक्षय्य ऊर्जा स्रोतांचा अधिकाधिक वापर केला जावा असंही शहा म्हणाले. केंद्र सरकारचा हा उपक्रम देशातल्या सीमावर्ती भागात अधिकाधिक संपर्क आणि चैतन्य निर्माण करण्यासह पर्यटनावरही भर देतो. या उपक्रमाअंतर्गत 2420 कोटी रुपये खर्चून 136 सीमावर्ती भागांमधल्या गावांमध्ये बारमाही रस्ते बांधले जात आहेत. त्याशिवाय 6000हून जास्त कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. इंटरनेट आणि बँक सुविधाही वाढवल्या जात आहेत.